आजच्या व्लॉगमध्ये संस्कृतीच्या वैदिक पद्धतीच्या लग्नाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. खूप सुंदर व्हिडिओ, स्किप न करता संपूर्ण बघा.
गिरिदात्मजा सुवरद विघ्नेश्वर वर्धन रामोरंजन संस्थितात गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभं भवतु.
मंगलाष्टक झाल्यानंतर ओंकार व संस्कृती दोघांनी एकमेकांना सुंदर असे पुष्पहार घातले. नंतर कन्यादानाचा विधी सुरू झाला. मंत्रोपचार पूजा झाल्यानंतर मंगळसूत्र घातले.
आता तुमच्या संसारासाठी करणार आम्ही. थोडंसं पुढे सरा, तुम्ही पण मधोमध या, मधोमध या साहेब, मधोमध या, मधोमध या.
पूजाचा लुक आजचा छान दिसते बरं का. लग्नात आमची सर्व नातेवाईकांबरोबर भेट झाली. अशीच भेट ललिता आत्या व द्यामाताई यांची झाली. आलोय बघ, छान दिसते. पूजा संस्कृतीची ननंदबाई, तिने ओंकार व संस्कृती यांची लग्नगाठ बांधली. त्याच्यानंतर संस्कृती व ओंकार यांचा सात फेऱ्यांचा विधी पूर्ण झाला. छोट्या चिमुकल्यांनी दाजींचा कानपिळीचा विधी पूर्ण केला. काका व आजोबा तेही आले होते लग्नासाठी, त्यांचीही भेट झाली. वैदिक पद्धतीचे लग्न दुपारी असल्याने सर्व विधी व्यवस्थित आरामशीर करता येतात. सर्व विधींचा छान अर्थ समजतो. याच्यानंतर सप्तपदीच्या विधीची तयारी सुरू झाली. त्याच्यासाठी छान असं डेकोरेशन करायला सुरुवात केली. बघा किती छान डेकोरेशन केलेले होते. आवडले ना तुम्हाला पण? 2 मिनटं नुसतं असं बघतच राहावं असं वाटतं. गुरु सप्तविधीचा अर्थ सांगत होते व सर्व शांत चित्ताने ऐकत होते.
सांगितलेले आहे, त्या नियमांचं पालन सर्वांना करावं लागणार आहे. आता या आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये विशेष करून जास्त म्हणजे सहा पावलांचं जे वचन आहे ते केवळ केवळ महिलांना आहे. महिला म्हणजे कोण? स्त्रियांना. का बरं स्त्रियांना सगळे 6 वचन आणि पुरुषांना फक्त एकच वचन? हे बघा, महिलांमध्ये सर्वात जास्त सहनशीलता असते. सर्वात जास्त शक्ती ही महिलांमध्ये, स्त्रियांमध्ये आहे. लयाला गेल्यानंतर त्यांचा उद्धार करण्याची ताकद केवळ फक्त महिलेमध्ये आहे. तुम्ही विचार करू शकता की या हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी ज्या मातेच्या पोटी जन्म घेणारे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, त्यांची माऊली होती तशी त्यांची आई जिजाऊ माता होती, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. म्हणून या संस्कृतीच्या, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये महिलांना एवढं महत्व आहे. सर्वात जास्त संसार टिकवणं हे केवळ आणि केवळ कोणाच्या बायकांच्या हातामध्ये आहे. म्हणून.
अरुणा, ज्योती, मैनाताई व माझ्या छान गप्पा झाल्या व कार्यक्रम आटोपला. संध्याकाळच्या लग्नाचा व्हिडिओ. एंट्रीलाच येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी उबाळे व लोणारे फॅमिली उभी होती. अरे मला वाटलं इकडे. गणपती बाप्पांची छान अशी मूर्तही ठेवलेली होती. लॉन्समधील डेकोरेशन दाखवते.
नक्कीच आज संस्कृती आणि ओंकार हे दोघेही विवाह बंधनामध्ये अडकले जाणार आहेत.
किती सुंदर व अप्रतिम डेकोरेशन केलेले स्टेजचे. या साईडला ऑर्केस्ट्रा चालू व दुसऱ्या साईडला स्क्रीनवरती प्री वेडिंगची शूटिंग लावलेली होती. वातावरण तर खूपच छान होतं. प्री वेडिंगची शूटिंग तर खूपच छान होती. ऐश्वर्या, देमाताई, संगीता, मी आमच्या गप्पा चालू होत्या. आता आमच्यासोबत मनीषाताई, सुवर्णाताई, सुजित हे सर्व आले होते. हळूहळू एक एक नातेवाईक येत होते व भेटत होते. ह्या मनीषाताई.
संस्कृतीच्या लग्नासाठी आलोय आम्ही.
ओंकार व संस्कृती यांची छान अशी एंट्री झाली. हल्ली नवरदेव नवरीचे एंट्रीचे नवीन नवीन ट्रेंड बघायला मिळतात.
मी चित्रकांक्षिणी संस्कृत आणि चिरंजीव ओंकार यांना विनंती करते, जी सुंदर अशी एंट्री आपल्यासाठी वाजवायचं आहे. राम सिया राम सिया राम जय जय राम, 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 राम सिया राम सिया राम जय जय.
मी उबाळे आणि लोणारे परिवार प्रथमतः आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. भगवान प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली पुण्यभूमी, भगवान विश्वनाथांच्या त्र्यंबकेश्वरायांच्या वास्तव्याने पुनीत झालेली पुण्यभूमी, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज यांच्या संजीवन समाधीनं पुनीत झालेली पुण्यभूमी, हा दंडकारण्याचा विभाग यामध्ये आज या शुभमंगल प्रसंगी अत्यंत.
ही पूजा माझी पुतणी, मागील व्हिडिओ तिची ओळख करून दिली होती.
चला तर मंडळी, मी विनंती करते सर्व मान्यवरांना, आपण रुचकर स्वादिष्ट स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. नाशिक पुणे हायवेला जे सुंदर असं हॉटेल वसलेलं आहे, अर्थात संस्कृती हॉटेल, आणि नक्कीच त्यांना या ठिकाणी संपन्न आहे. आपल्या फॅमिलीसह या हॉटेलला एक वेळ अवश्य भेट द्या. पूर्ण सुंदर असं मॅनेजमेंट, रुचकर स्वादिष्ट स्नेहभोजन या हॉटेलमध्ये मिळतं. नक्कीच आपला जर रूट कधी पुणे नाशिक हायवेला जर झाला तर नक्कीच सिन्नर तालुक्यामध्ये वसलेले नावाजलेलं हॉटेल म्हणल्यावर.
ही माझी लहानी बहीण मेघा आणि ही ओवी. ओवी, हाय कर बाळा. काय चाललं आत्या? काय नाही मजेत. काय चाललंय? स्वर. आजच्या व्लॉग मध्ये माझ्या आत्या, नंदा आत्या, वंदना आत्या, तेजस्विनी आत्या आणि संगीता आत्या.